मला येते हा बाई.
अहो बाई, नीट राहा बरं का, त्याला बी नीट सुखानं राहू दे.
नाही तर कशी राहते बरं मी?
अहो ना, लय चांगली राहतील माहित, त्याच्यामुळे सावेन नाही या घरी नांदायला चालली ना. हा, काळजी घे बरं का बाई. हम्म.
अवा बाई, I my सोन्या, आवाज चालली का बाई वर टांगा करून? माणसाचं काही घेणं देणं आहे का नाही बाई तुला? पहिल्यांदा चांगली गाभण म्हशीवानी झाली ती बाई, चांगली सुधारली होती. आता काहून सुक्का भूमी झाली काय माहिती, कोणाचं पाणी लागला बाई, मेल्या गेलीची नजर लागली. येऊ द्या ना जोर तिच्या चांगला. आवनत काय नवऱ्यासोबत किरकिर झाल्यावर चढली पाहिजे चांगली. आवनत काय पहिल्या झटक्यात नवरा गार केला पाहिजे, पूर्ण अशी ताकद पाहिजे. मी कशी होते बाई, दहा दहा जण गार पाडीत होते. आणि सगळे काम धाम सोडून कावळ्या उन्हात बसायचं आहे बाई, वरचे खाली सोडून. केस काय काय जाळ झाला बाई तुमचा, का तुमच्या डोक्यात का किडेच भरले का बाई? दुसरं बी येऊ द्या ना काही चांगलं. कसे दिसू राहिले बाई बरं ते झा झा- झाडूवानी दिसू राहिले म्हणून राहिले ना बाई. मी ऐकून तर घ्या जणांनी बाईला केस अन मोराला पीस अशी शोभणूक असते बाई किती. एवढ्या म्हातारपणात बी तुझ्यापेक्षा दुप्पट दिसते माही माहिती का? आवनात काय तुला मी म्हणत होते रोज रात्री तेल लावून झोपा जाय म्हणून. पाय बरं माही केवढाले वाढले केवढाले झाले.